नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी पूर्वी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पोर्टलवर अर्ज करावा लागत असे. मात्र शासनाने अर्ज एक योजना अनेक या अंतर्गत MAHADBT शेतकरी पोर्टल शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. या अंतर्गत एकदा का रजिस्ट्रेशन केलं आणि संपूर्ण माहिती भरली की आपण अनेक प्रकारच्या योजनांसाठी अर्ज सादर करू शकतो. मात्र अनेक शेतकऱ्यांना या MAHADBT पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसं करावं याबद्दलच माहिती नसते. पण आता चिंता करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MAHADBT शेतकरी पोर्टलवर कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं याबद्दलच माहिती घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी तुम्हालाही अशाच नवनवीन शेतीविषयक आणि शेतकरी योजनांविषयक व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा. मित्रांनो, MAHADBT पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्याकरता काही गोष्टींची आवश्यकता असते. ऐनवेळेस अर्ज भरायला बसल्यानंतर घाई किंवा धावपळ होऊ नये यामुळे आवश्यक असणाऱ्या गोष्टींची यादी आत्ताच करून घ्या व या सगळ्या गोष्टी जवळ घेऊन ठेवा, जेणेकरून अर्ज भरताना धांदल उडणार नाही. यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम अर्जदाराचे नाव, मोबाईल नंबर, पत्ता, ईमेल ID, जमिनीचे कागदपत्र जसं की 7/12 व 8अ, जमिनीचे गट क्रमांक किंवा सर्व्हे नंबर आणि त्या सर्व्हे नंबर किंवा गट नंबरवर असणारे एकूण क्षेत्र इत्यादी बाबी माहीत असल्या पाहिजेत. त्याचबरोबर आधार क्रमांकासाठी आधार कार्ड, तसंच बँक खाते क्रमांक आणि IFSC कोडसाठी बँकेचे पासबुक जवळ असणं गरजेचं असतं. चला तर मग मित्रांनो, MAHADBT शेतकरी पोर्टलवर शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दलची माहिती घेऊया. सर्वप्रथम MAHADBT शेतकरी या शासकीय वेबसाईटवर भेट द्यावी. यासाठीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल.
मित्रांनो, या वेबसाईटच्या पेजवर आल्यानंतर आपल्याला इथे अर्जदाराचे नाव, इथे स्वतःचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर वापरकर्ता नाव म्हणजेच एक ID देखील आपल्याला तयार करायचा आहे, जिथे आपण अंक आणि अक्षरांचा समावेश करू शकतो. तसेच पासवर्डमध्ये सुद्धा अंक, अक्षर आणि विविध चिन्हांचा वापर करून पासवर्ड तयार करायचा आहे आणि तोच पासवर्ड पुन्हा एकदा टाकायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मेल ID टाकायचा आहे व जो तुम्हाला सत्यापित देखील करावा लागेल. इथे आपण मेल ID भरून घेऊया.
मेल ID टाकल्यानंतर मेल IDची सत्यता तपासण्याकरता OTP मिळवा यावर क्लिक करायचं आहे आणि मेलवर आलेला OTP इथे आपण सत्यापित करणार आहोत. इथे आपण ईमेल ID सत्यापित केलेला आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक देखील आपण इथे टाकणार आहोत आणि मोबाईल क्रमांकाची सत्यतासुद्धा OTPच्याद्वारे तपासणार आहोत. मोबाईलवर आलेला OTP आपण या रकान्यामध्ये भरणार आहोत. हा OTP भरल्यानंतर मोबाईल क्रमांक OTP तपासा यावर क्लिक केल्यानंतर OTP सत्यापित केला जाईल आणि सर्वात शेवटी दिलेला कॅप्चा भरून नोंदणी करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर वापरकर्ता नोंदणी यशस्वीरित्या जतन केली असा पर्याय तुम्हाला दिसून येईल व तुमच्यापुढे असा काहीसा इंटरफेस ओपन होईल, जिथे तुम्हाला पुन्हा एकदा लॉग इन करावं लागेल. तुम्ही आधार क्रमांकाच्या माध्यमातून देखील लॉग इन करू शकता. आपण इथे वापरकर्ता ID वापरून लॉग इन करणार आहोत. ID password टाकल्यानंतर इथे कॅप्चा भरायचा आहे. हा कॅप्चा भरल्यानंतर लॉग इन करा बटनावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर तुमच्यासमोर असा काहीसा इंटरफेस ओपन होईल, जिथे आपण FPO म्हणून नाही हा पर्याय क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला आधार क्रमांक विचारला जाईल. आधार क्रमांक टाकल्यानंतर आपण OTP हा पर्याय निवडणार आहोत. आता आपण आधार क्रमांक भरून घेऊया. त्यानंतर OTP या पर्यायावर आपण क्लिक करणार आहोत. तुम्ही इथे बायोमॅट्रिक हा पर्याय देखील वापरू शकता. त्यानंतर अशी काहीची सूचना तुमच्यासमोर ओपन होईल, ज्याला आपण मी सहमत आहे हा पर्याय क्लिक करणार आहोत व त्यानंतर OTP पाठवा या बटनावर क्लिक करणार आहोत. मिळालेला OTP तुम्हाला OTP टाका या रकान्यामध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर OTP तपासा या पर्यायावर किंवा बटनावर क्लिक करायचं आहे. इथे वापरकर्ता नोंदणी यशस्वीपणे जतन केली असा पर्याय तुमच्यासमोर ओपन होईल आणि पुन्हा एकदा लॉग इन करण्यासाठी विचारले जाईल. इथे आपण वापरकर्ता ID वापरून लॉग इन करणार आहोत.
ID password टाकल्यानंतर कॅप्चा भरला आणि त्यानंतर लॉग इन करा या बटनावर क्लिक केले की तुमच्यासमोर पुढील पर्याय ओपन होतील. इथे आपले प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया घटक लागू करण्यासाठी आपले प्रोफाईल तपशील पूर्ण भरा या पर्यायावर क्लिक करून कृपया इथे क्लिक करा या बटनावर क्लिक करणार आहे, जेणेकरून आपण आपली प्रोफाईल भरू शकू. संपूर्णतः तुम्हाला पहिल्यांदा वैयक्तिक माहिती विचारली जाईल, जिथे आपण आपले नाव, वडिलांचे किंवा पतीचे नाव, आडनाव तसंच पॅन क्रमांक इत्यादी गोष्टी भरणार आहोत. चला आपण या सर्व रकान्यांना भरून घेऊया. त्यानंतर आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाचे वारस आहात का हा पर्याय तुमच्यासमोर दिसून येईल, जिथे आपण होय किंवा नाही असे करू शकतो. आपण इथे नाही करणार आहोत, कारण आपण आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील वारस नाही आहे. त्यानंतर सैन्य दलातील व्यक्तींसाठी हा पर्याय होय तर इतरांसाठी नाही असा असेल. इथे आपण जात वर्गवारी सुद्धा निवडणार आहोत. आपण इतर हा पर्याय निवडूया. त्यानंतर वैयक्तिक अपंगत्वाचा तपशील, इथे आपण अपंग असाल तर होय, अन्यथा नाही हा पर्याय निवडायचा आहे. आपण नाही पर्याय निवडला आहे. इथे आपल्याला बँक खात्याचे तपशील जमा करायचे आहेत. जर तुमचे खाते जनधन असेल किंवा तुमच्या खात्याला पैसे काढण्याची मर्यादा असेल तर तुम्ही होय या बटनावर क्लिक करू शकता. मात्र तुमच्या खात्याला कुठलीही मर्यादा नसेल तर तुम्ही नाही हे बटन क्लिक करणार आहात. त्यानंतर बँक खाते क्रमांक, IFSC code, बँकेच्या शाखेचे नाव इत्यादी माहिती भरणार आहोत. आपण IFSC code टाकल्यानंतर बँकेच्या शाखेचे नाव आपोआप इथे दिसून येईल. चला तर आपण हे सगळे डिटेल्स भरून घेऊया. त्यानंतर खालील पर्याय आपण टिक बॉक्स क्लिक करणार आहोत. त्यानंतर जतन करा. त्यानंतर वैयक्तिक माहिती यशस्वीरित्या जतन केली हा पर्याय आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर आपल्याला पत्ता अपडेट करायचा आहे. इथे आपण कायमचा पत्ता भरणार आहोत. चला तर मग आपण संपूर्ण पत्ता भरून घेऊया. तुमचा कायमचा आणि व्यवहाराचा पत्ता जर एकच असेल तर आपण इथे होय करणार आहोत, अन्यथा वेगवेगळे पत्ते असतील तर नाही बटन दाबायचे आहे. आणि सर्वात शेवटी जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर पत्ता माहिती यशस्वीरित्या जतन केली असा मेसेज आपल्यासमोर ओपन होईल, तिथे आपण ओके करणार आहोत. यानंतर आपल्याला शेतजमिनीचा तपशील भरायचा आहे. आपल्या मालकीची शेतजमीन जर एकापेक्षा जास्त गावात असेल तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने या जमिनीची नोंद करणे गरजेचे असेल. आपल्याकडे एकाच गावात जमीन असल्यामुळे आपण इथे नाही हा पर्याय निवडणार आहोत आणि जमिनीची माहिती इथे भरणार आहोत. त्यानंतर तुम्हाला इथे 8अ खाते क्रमांक टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर त्या 8अ खाते क्रमांकावर किती हेक्टर जमीन आहे हा पर्याय पुढे दिसून येईल, तिथे सुद्धा आपण माहिती भरणार आहोत. इथे आपण 50R भरणार आहोत. त्यानंतर सातबाऱ्याची माहिती देखील लिहिणार आहोत, ज्यामधील सातबारा क्रमांक म्हणजेच गट क्रमांक किंवा सर्वे नंबर लिहिल्यानंतर त्या क्षेत्रात वैयक्तिक मालकी हेक्टरची किती जमीन आहे ते भरणार आहोत. इथे वैयक्तिक मालकीची जमीन नसल्यामुळे आपण 0 करणार आहोत, तर संयुक्त मालकीची जमीन असल्यामुळे आपण इथे 50R हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर आपली सामायिक मालकीची देखील जमीन नसल्यामुळे आपण इथे 0च करणार आहोत. आपल्या जमिनीवर सिंचनाचे स्रोत नसल्यामुळे आपण इथे 0च ठेवणार आहोत. आणि त्यानंतर जमिनीचा तपशील जतन करा या बटनावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर जमिनीची माहिती यशस्वीरित्या जतन केली असा पर्याय तुमच्यासमोर ओपन होईल. तसेच वर एक मेसेज देखील येईल ज्यामध्ये माहितीची सत्यता विचारली जाईल, तिथे आपण ओके करणार आहोत. त्याच गावात सर्वेक्षण क्रमांक जोडा हा पर्याय किंवा पुढे जा हा पर्याय तुमच्यासमोर दिसून येईल. आपली दुसऱ्या गावात किंवा त्याच गावात अजून जमीन नसल्यामुळे आपण पुढे जा हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला पिकांचा तपशील निवडण्याचे सांगण्यात येईल. आपण त्या गट क्रमांकामध्ये किंवा सर्वे नंबरमध्ये असलेल्या पिकाचा पेरा निवडणार आहोत. खरीप हंगामासाठी आपण अन्नधान्य पिकाची लागवड केली असल्यामुळे अन्नधान्य पिके हा पर्याय आपण निवडणार आहोत. त्यानंतर विविध पिकांमधून आपण कोणतेही पीक निवडू शकता. आपण इथे बाजरी हा पर्याय निवडला आहे. सर्वात शेवटी पिकांचा समावेश करा हा बटन आपण क्लिक करणार आहोत आणि पुन्हा आपले इतर गावामध्ये किंवा त्याच गावामध्ये पीक नसल्यामुळे पुढे जा असे पर्याय निवडणार आहोत व ओके करणार आहोत.
अशा रीतीने तुमचे संपूर्णतः प्रोफाईल जतन झालेले आहे किंवा तुमचं अकाउंट तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला प्रोफाईल संपूर्णतः 100% असे दाखवले जाईल. त्यानंतर कृषी विभाग अर्ज करा या पेजवरील म्हणजेच मुख्य पृष्ठावरील अर्ज करा बटनावरील क्लिक करून तुम्ही विविध प्रकारचे अर्ज सादर करू शकता. या ठिकाणावरून तुम्हाला विविध योजनांसाठी आता अर्ज करणे शक्य होईल.
मिळून जाईल. मित्रांनो, अशा रीतीने तुमचं युजर रजिस्ट्रेशन यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. आता तुम्ही MAHADBT website किंवा पोर्टलच्या मुख्य पृष्ठावरील अर्ज करा या अंतर्गत वेगवेगळ्या योजनेकरता अर्ज सादर करू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. शिवाय तुमच्या इतरही मित्रांपर्यंत या माहितीला शेअर करतानाच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत तुम्ही कमेंटमध्ये कळवलेल्या एका नव्या कोऱ्या विषयासह. तोपर्यंत जय जवान जय किसान.